लगा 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 आज जाऊन चांगली वर खाट उभा राहिलीस ग.
मोरगास काढते यानं.
आज तुझ्या नंबर
भाऊजी गेल्या ते सावडायला.
सावडायला.
हा, त्यांचं चुलत मामा वारलं.
हम्म हम्म हम्म. तर दोस्तांनो बघा इकडं मुरघास काढायला चाललं बघा. एवढी एकच बॅग राहिली बघा. ही मुरघास आहे बघा. ही तीन पाट्या कशाच काढते?
म्हशीच शेळ्यासनी घातली की दोन पाटी.
म्हशीला काढायला चालू आहे बघा.
मला तेवढी खालची पाटी द्या का?
खालची पाटी देऊ, खालची पाटी, खालची पाटी.
या
घामाघूम झाली ग.
चला घामाघूम झाली, आंघोळ नाही अजून म्हणून तणकल चेहरा
<laughs>
ही वास पुन्हा येतोय म्हणलं आंघोळीच्या आधी काढून.
नाही नाही, ही आंघोळ आधीच केलेलं चांगला. ही एवढंच हो का, ही एवढी एकच बॅग राहिली आहे बघा. बाकी सगळ्या बॅगा संपल्या.
तर मित्रांनो काय चाललंय तुमचं? शुभ सकाळ सगळ्याला. पण दुपार माझा हिडू येणार बघा. हे काम चालू आहे बघा सकाळच्या पाण्यात आमचं असं.
दुपार कशाला सकाळ सकाळ टाकतो की आताच.
बरं झालं बरं झालं. नाही कसं आमचं टायमिंग दुपार असतंय ना, त्यामुळं आज जरा म्हणलं करावा लवकरच. काय होत आहे पुण्याच्याला बी काम येळभर चालूच आहे ते बघा. पाणी लावलंय बाजरीला, तिकडं पळापळ, एरिया आणून द्या आणि हे आणून द्या, आणि हाताखाली ह्यांच्या लय द्यावा लागतंय. पाणी लावलंय म्हणायचं लावते ती, त्यांच्या हाताखाली आम्हालाच द्यावा लागतंय.
अरे लय गो गोळागत वास येतोय ग.
होय खावा की थोडस, मला इथं वास घे वाटणार, डोकं दुखतंय ह्या वास,
तू थोडं खाते का म्हणजे ताजी होशील.
डोकं दुखतंय ह्या वासानं.
व त्यातलं शेलक शेलक मकाची बोटक घेऊन खा गे,
होय तुम्हाला काय शेळी दिसली का म्हैस दिसली ना?
ताजी होशील का तेवढीच.
होय
कॅल्शियम वाढेल तुझ्या अंगात जरा.
ताजं व्हायचं मी काजू बदाम खायना आणि हे खायची का? हा
<laughs>
द्या खालच्या दोन पाट्या
अग एकदा सांगे किती वेळा वाकायला लावशील मला.
त्या दोन्ही बी द्या. वा काय का तुमचं हे होतंय बी कंबर हे करायचं.
काय उगा लावले बारक्या पोराला खेळवल्या ग.
ती बी द्या, ती बी द्या.
आपल्या आपण हातावर घ्यावा, नवऱ्याला कसं काम सांगावं?
पाटी आडव्या ठेवल्या मला जाईना खाली आता.
अगं नवऱ्याला काम सांगून
तर एकदाच काढून घेते आणि बांधून ठेवते घ्यायला. मशी वाट बघते तिकडे पाठी.
ओके इचू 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 ओके ह्या दगडा खाली इचू आहे बघ.
हा कशाला
बघायचं का तुला?
काढा बरं दगड.
तुला बघायचं का सांग? पैसे किती देणार सांग, किती देणार पैसा?
पैसे माया पैसाच नाही.
हो ह्याच्या खाली इचू आहे बघा. अबाक दिसला का?
हो यावं छोटा आहे की. कॅमेरा दिसतोय का?
मग केवढा मोठा दिसतोय कॅमेऱ्यात तर.
काय रे देवा, सरका लांब लांब सरका तुम्ही.
म्हणून
चाव बिवल
नाही त्याला सोडून येऊ आपण कुठं तर
तळ्यात सोडा.
तिकडे तळ्या काटाला सोडून येऊ.
हा जात सर बस दगड ठेवा त्याच्यामध्ये, जात नाही.
जाऊ जाईल दगड ठेवतो त्याच्यावर.
हा जात नाही म्हणजे झाकून ठेवा त्याला तसं.
चावला म्हणजे चुना आलाय डेंजर चढतो.
इचू लय डेंजर असतो सगळ्यात,
मला बारकेपणी चावला होता बघा, लहान होती मी गुडले एवढी. आणि मी आईला म्हणायची, आई मला लय मोठा मुंगळा चावला. आई म्हणायची मुंगळा चावला एवढं करून वराटते का, मलाच मारायची आई, मुंगळा चावलाय म्हणती रडते म्हणून.
इचू सगळ्यात डेंजर. पण आपण ह्याला तळ्याकडे सोडून येऊ, डेंजर असू नाही तर तिकडे काय बी असो.
पाण्यात त्याला बी जीव आहे त्याचा बी, खाया प्यायला ती आपल्या त्याला आपल्याला कसं चावतंय, आपला त्याला स्पर्श झाला तर चावतोय ते त्याच्या जीवाच्या भ्यानं.
दडून बस, दडून बसत ती ग. किती राहिले अजून?
तेवढी जर्मनची
आज तुझ्याकडे आलं म्हणायचं आज जनावराला ठेवाय.
काय या त्याला काय होतंय, कुणाकडे काय येईना. ठरवून काम दिले ती का, कोण आड पडेल ते काम करायचं असतं. या
औंदा मुरगासान भारी केला.
झाला आता एवढं उडलं का काय टाळ्या वाजवायच्या का रानात होतंय तर खाया मग.
पाऊस पडतोय तो ही इकडून हिरवगार झाली आपल्या तिकडे मळाने.
होय
एक पाऊस पाहिजे. ही आबाळ कसं आलंय बरं, पड डासलं नाही खाली.
हम्म येतंय बिरी बिरी चिरचिर
बदा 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 डासलं ना ग.
बदा बदा पडतंय की पाण्याच्या भागात नदीच्या गावाला.
आपण आता बाजरीला पाणी लावलंय, परत पाऊस जर आला तर वाटलोच आहे बाजरीचं.
बारकी अजून बाजरी नाही काय होत,
पण पाऊस अचानक मोठा पाऊस पडला तर
एवढं नशीबवान आपलं गाव आहे. मी
काय पडू शकतंय.
दुष्काळी भाग आहे आपला, तुला पाऊस पडना ना काय पडना.
वारं शांत झालं म्हणजे.
मी बांधान कुठं टाकलं
तीन आणि तीन सहा सात पाट्या काढल्या का?
हो बारक एक
सात, पाच मोठे मशीन, दोन रेड्या, सात. आयला तुला सुद्धा डोका आहे बरं का बाप.
आव कुणी मारलं?
पोरगी हा हा नाव सांगते का तुला. आलो कोणी मारलं? काय मारू नका रे तिला.
मारतो ती पोरं तुला.
चांगलं बांध, त्यात हवा जाऊन चालत नाही. इथं हाय डोल ठेवला तर जा तिकडं, लगेच आले अभ्यास करा सोडून जावा तिकडं.
अभ्यास करा जाऊ अभ्यास. हा ले आता गुन्हा करायची धाकर
हा हा गुन्हा करायची धाकर.
झाली का बेरच्याची पंचवीस मापर? गुन्हा करायची धाकर
चांगलं जाम बांध, आत हवा गेली नाही पाहिजे. मुरगासाला कसं असतंय, जाम बांधावं लागतं, हवा जाऊन चालत नाही.
बांधते की त्याला काय म्हणायचं, इनर म्हणायचं ह्या कागदाला.
इनर इनर आणि हे वरचं शिनर आहे.
बॅग आहे
<laughs> जाम अंगात ताकद आहे का तेवढी बांधाय?
ताकद असली नसली तर आवळाय पुरती आहे मस्त.
येतोय का बांधाय मला?
याला काय सगळं शिकवलंय तुला इथं.
बघून माझं मी शिकवलं का हाताला धरून शिकवलं तुम्ही?
आले आले तुला काय तू पेटवा येत होता का?
तो पेटवा येत नव्हता माझ्या बाजात नव्हताच तो तर.
भाकरी करा येत होती का?
भाकरी माझ्या बाजात खातच नव्हती तर चपात्याच खात होती तीन टायमाला.
मग इथनं सगळं शिकवलंय तुला माझ्या माझ्या आईनं.
तुम्ही शिकवल्या का बरं भाकरी? मा माझा ब्रश कोलगेट घेतला आणून.
ए आणू घेऊ नको.
इथेच नव्हत्या भाकरी, आत्यानं शिकवल्या मग.
आमची माझ्याच आईनं शिकवलं ना, मग माझ्याच आईनं शिकवलं ना,
तू पेटवाय तेवढा तुम्ही शिकवलाय, माझी नव्हती कोण.
तुझी नंतर झाली ग.
नंतर झाली तरी आली का मी माझी झालीच की.
पर आले आल्या तू काय शिकून आलतीस?
आली आल्या माझी झाली की.
आले आल्या तू काय शिकून आलतीस?
मी आलती की खायला शिकून आलती खायला.
आलो गप कोलगेट नासू नको. ए आणू नासू नको कोलगेट. उर कना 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 ठेव. बसली निवांत खुर्ची असल्यागत बसली त्याच्यावर.
एखादी पाठी घेऊ लागला बांधलं काढलं आता
बघ किती फास्ट पळती या. एक एकच नाही नाही उग दोन दोन नेचिल पुन्हा म्हणणार कमर दुखा लागलं.
दुखायला लागलं तर उभा राहा कमर तुडवा अजून
मी पाय तुझ्या कमर दिल्या मोडून बसशील खाली.
मग काय तर
कना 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 फेर ठेव मशीसनी कश रेडकासनी दोन्ही पण रेडकास ठेवते का?
रेडकांच्या इथे पाठी. हम्म बार बारक्या रेडकाच नाही
बारीक रेडूक बांध कोण तर गावात बघून
नाही याला ठेवायला सांगितलं, पाऊस येईल पुन्हा खात नाही वातावरण खात.
त्याला पण ठेवते का?
बाकीची कशी येडे घेते ती बघा.
मग आता त्यांना बी पोट आहे, पोटासाठी तू कशी येड काढते? तुला दोन दिवस उपास ठेवले हो ना,
हा
रातभर उपास राहायचे. सकाळ सकाळचे कुठं आहे शिळी भाकर कुठं आहे, ताजे कुठं आहे, पीठ कुठं आहे करत बसते की.
आणि त्या का पेरू आणलेलं दाखवते.
खावा खावा खावा.
चला मित्रांनो, या एखाद्याला दया माया आली तर पाठी घेऊ लागायला. का करायचं, येरझऱ्या घालायच्या त्या घालती आता एकटीच. जेवा खावा निवांत उन्हातच ताणून द्या. बाय.